श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
पिंपळवंडी आळे गटातले एक दिग्गज नेते म्हणून ओळखले जातात नेताजी दादा डोके आहेत. नेताजी दादांशी आपण चर्चा करणार आहे. दादांनी मयूर पवारांना सांगितलं का तुम्ही कामाला लागा. मयूर पवार गेल्या काही दोन तीन महिने कामाला लागले, मतदारांच्या गाठी भेटी घेऊ लागले. अचानक त्यांचं तिकीट कापलं गेलं आणि ते तिकीट मंगेश अण्णा काकडेंना दिलं. याबाबत काय सांगाल?
नाही, तुम्ही म्हणता ब म मयूर पवारांचं काय तिकीट कापलं आणि मंगेशांना दिलं, असं काय नाही आहे. आता हे आपला तालुका आता आणि तालुक्यामध्ये आता आळा पिंपळवंडी गट हा आपला विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांचा हा गट आहे. आम्हीसुद्धा जुनी मंडळी पहिल्यापासूनच या गटामध्ये मी असन, प्रसन्न असन किंवा सर्व मंडळी माऊली शेटकुराडे असतील, ज्ञानताई असतील, यांनीसुद्धा या शरदराव लेंडे असतील, यांनीसुद्धा या गटाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आणि अशा ह्या मतदारसंघामध्ये हा एक समावेश फिरता गट म्हटलं तर आपण कायम हा एकामेकाच्या विचाराने चालणारा गट आहे. फिरता गट, फिरता चषक म्हणतो तसा हा फिरता गट आहे.
हां हां म्हणजे तुम्हाला हे म्हणायचं आहे रोटेशन पद्धतीने हे सगळं चालतंय.
एकमेकाच्या प्रेमा प्रेमावर हा प्रेमावर चालणारा गट आहे हा.
हां,
हा काय असं काय एक पक्षाचाच बालेकिल्ला किंवा काय असं नाही. आता ह्यावेळेस जरा आहे, यावेळेस आपले विद्यमान आज तालुक्याचे अध्यक्ष शरददादा सोनवणे यांच्याबरोबर आम्ही सुद्धा या ह्या बा म्हणजे या बरोबरच आहोत. आणि ह्यावेळेस शिवसेनेच्या माध्यमातून मंगेश अण्णा काकडे जिल्हा परिषद सदस्य, वडगाव आनंद जो पिंपळवंडी गट आहे पंचायत समिती, तिथं जयसिंगभाऊ पोटे आणि आळे संतवाडी वडगाव आनंद असा ज्या गणामध्ये त्यामध्ये आपले जीवनभाऊ शिंदे यांची मंडळी आहे, आमची सुनबाई, असा हा शिवसेनेला बालेकिल्ला ह्या ह्या ठिकाणी तिन्ही सीटं दिलेले आहेत. तुम्ही म्हटले बोलता बोलता का मयूर पवार बरोबर आहे, शेवटी कार्यकर्ते आहेत, दादांच्या वेळी भरपूर असं त्यांनी काम केलेलं आहे आणि हाडाचे कार्यकर्ते आहेत. आता त्या दिवशी जरी त्यांनी तो फॉर्म भरला, त्यांना ते तिकीट मिळालं नाही, पण त्यांनी अपक्ष फॉर्म भरलेला आहे. आणि ह्या गटामध्ये त्यांचं फार मोठं प्रेमाचं सर्कल आहे. कार्यकर्ते का ज्यांनी दादांना वीस वर्षामध्ये भरपूर असे साथ दिलेले, तेच कार्यकर्ते आज मयूर पवारवरती आहेत. आमचं आम्हीसुद्धा त्या कार्यकर्त्यांमुळंच आत्तापर्यंत किंवा एकमेकाच्या सल्ल्याने आजही आपल्यामुळं किंवा दादांमुळं कार्यकर्ते पण ना कुठं ना कुठं आपले आता स्टेबल आहेत. पण आज या ठिकाणी ही सगळ्या घडामोडी घडत असताना वरच्या घडामोडीमध्ये तालुक्याच्या किंवा म जिल्ह्याच्या रा महाराष्ट्राच्या हे दोन्ही गट आपले इकडं सामील झाल्यानंतर उभा वठा यांना हे दोन सीटं धनुष्याच्या बाणावरती देण्याचं ठरलं आणि ह्या गटामध्ये मंगेश अण्णांना ही फायनल झालेली आहे उमेदवारी.
नाही नाही मंगेश अण्णा हे उबाठातून आपल्याकडे आले आणि आलेल्या माणसाला, आयात केलेल्या माणसाला आपल्याकडून तिकीट गेलं. एक निष्ठावंत कार्यकर्त्यावर अन्याय झाला असं वाटत नाही का?
नाही, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण आता ह्या सगळ्या घडामोडी करत असताना तालुक्यामध्ये किंवा आता आपण पाहतो का दादांनी आज जुन्नर नगरपालिका असेल, मंचर नगरपालिका असेल, खेड नगरपालिका असेल, चाकण नगरपालिका असेल, शेवटी दादांना आता नुसता तालुका पाहून आणि आपला गट पाहून जमणार नाही. दादांना हा उत्तरपट्टा आपला भोसरी बसणं इकडं हा पाहावा लागतो आणि त्या पद्धतीत आता ज्यावेळेस ज्यावेळेस पक्ष वाढीचं काम आणि काही गोष्टी करावं लागतात त्यावेळेस नाही म्हटलं तर तोडजोडी करावं लागतात. तुम्ही म्हणता तसं बरोबर आहे का बुवा आयात उमेदवाराला तुम्ही तिकीट देता, पण काही घडामोडी वरच्या लेवलवरती पण घडतात, ते काही इथंच घडतात असं नाही काही.
नाही, आता आपल्या जिल्हा परिषद गटात जर पाहिलं तर मयूर पवारच्या बाबतीत फार एक सहानुभूतीची लाट पसरलेली आहे. ही लाट मंगेश अण्णांना नाराजी दूर करणं कितपत यश येईल, काय सांगाल?
यश येईल, येणारच नाही असं नाही काही. आता काही फॉर्म भरून गेलेले आहेत. आता ज्यावेळेस ए बी फॉर्म द्यायचा होता किंवा काय घडामोडी घडायच्या होत्या त्या घडलेल्या आहेत, त्या आता सर्व कार्यकर्त्यांनी पाहिलेल्या आहेत. मी त्या प्रक्रियेत वा लेट आलेलो आहे मुळात खरं या प्रक्रियेमध्ये जरा नंतर, आणि त्या प्रक्रियेत आल्यानंतर फक्त बुवा या गोष्टी करत असताना आता ह्या ठिकाणी तर ए बी फॉर्म दिलेल्यामुळं आता नाही म्हटलं तरी ए बी फॉर्मच्या म्हणजे दादा ए बी फॉर्म किंवा पक्षाने दिलेत त्या ए बी फॉर्मच्या माध्यमातून चिन्हावरतीच ही निवडणूक शेवटी धनुष्यबाणावरती लढली जाणार आहे. त्याला आता काही जरी झालं तर थोडंसं बंद आलेली आहेत आम्हाला पण, दादांना आली किंवा सगळ्यांनाच आलेली आहेत. आणि ते प्रोटोकॉलप्रमाणे आता नाही म्हटलं तर पक्षाचंच काम सगळ्यांना आम्हाला म्हणजे या ठिकाणी धनुष्यबाणाचं हे आता दादांना काय या सगळ्या माध्यमातून आम्हाला पण त्यांच्याबरोबर ते करावं लागणार आहे. आणि तुम्ही म्हणता मयूर पवारांना काय झालं, अन्याय झाला, आता असंच म्हणता ना तुम्ही.
हो.
आता झालं आहेच आहे, पण अजून मयूरला संधी आहे भरपूर अशी पुढं मागं. आता हे थोडंफार करत असताना कोणी नाराज कोणी काय थोडंफार होणारच आहे. आता त्याला आम्हाला पण वाईट वाटते, पण आता त्याला नाईलाज आहे आता या गोष्टी काही करता त्याला
नाही नाही सुरुवातीला म्हणजे मंगेश अण्णांना सहानुभूतीची लाट होती. तू ज्यावेळेस पवारांचं तिकीट कापून त्यांना संधी दिली तिथून पुढं सहानुभूतीची लाट यांच्या बाजूने झाली असं दिसतंय.
नाही.
लोकांची नाराजी खूप आहे.
हे बघा आता थोडं आता कसं असतं, काही शेता बाकीच्या पक्षांना वाटतं मयूरनी उभंच राहायला पाहिजे, इकडं कुठंतरी भानगडी जास्त झाल्या पाहिजे, त्याच्यामुळं नाही म्हटलं तर तुम्ही पहा का ज्यावेळेस शरददादांच्या वेळेस काही मंडळी या शरद सोनवणेच्या नावाने दोन दोन माणसं उभी करणारीच मंडळी त्या दिवशी फार जास्त प्रमाणात दुसऱ्या पक्षाची मेळाव्याला जास्त होती. आपली होतीच, आपली कार्यकर्ते आहेतच नाही असं नाही, सगळेच आहेत आपले जुने कार्यकर्ते मयूरबरोबर, तो भाग नाही. पण जास्त करून तुम्ही आज पहा पन्नास टक्क्याच्या वर मुलं बाहेरचीच आहेत आणि ज्यांनी दादांना त्रास दिला ती मंडळी जास्त करून आता मयूरच्या बा बरोबर आहेत.
मयूर पवारांना काय सल्ला द्याल तुम्ही एक ज्येष्ठ म्हणून?
आणि काय मयूर पवारांना मी सल्ला देईन ज्येष्ठ म्हणून, आता बिचारा आणि त्याला वाटतं आणि नाही म्हटलं तरी त्यांनी काम केलेलं आहे दादांबरोबर आणि तीन महिने दोन महिने तो लोकांमध्ये संपर्कात आहे. पण आता मयूरला विनंती करणार आहे बुवा मी पण आणि सगळे आम्ही वरिष्ठ मंडळी एवढ्या वेळेस तर बुवा आता मयूरनी थांबावं, अण्णांना संधी द्यावी. पुढच्या भविष्यकाळात तरुण वर्गाला, नवीन पिढीला आणि स सर्व सर्वच मयूर मयूरला चांगल्या पद्धतीने संधी कुठं येईल त्या ठिकाणी, तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी येईल त्या ठिकाणी आपण सर्व त्या मंडळी त्याला प्रमाणात देऊ दादांच्या माध्यमातनं, पक्षाच्या माध्यमातनं. तर यावेळेस मयूरला विनंती करणार आहे का तू यावेळेस ती थांबावं असं,
हे मयूरींनी माघार घ्यावी असं तुम्हाला म्हणायचं आहे.
मग माघार घ्यावी. याच्यात सगळा मयूरचा पण, त्याच्या मित्रपरिवाराचा पण आणि विशेषतः दादांना आता ह्या ज्या ह्या घडामोडींमध्ये आता पक्षी काही हे असतात प्रोटोकॉल, त्याप्रमाणे दादांना ते काम करावं लागले. आम्ही समोरून पाहिलेले काही गोष्टी, आम्हाला पण ऐकायची फार इच्छा होत्या का थोडासा बदल झाला असता तर बुवा नवीन मुलाला पण चान्स मिळाला असता. पण काय होतं, काही गोष्टी वरच्या लेवलवरती घडलेल्या असतात, ते वरचे शब्द पाळावं लागतात. ते आता मी इथं सगळे सगळं झालेले आहे. आता फक्त आता मयूरला त्याच्या कार्यकर्त्यांना मी एवढंच विनंती करणार आहे बुवा पक्षाच्या वतीने किंवा दादांच्याही वतीने, कारण दादांना सुद्धा आता याच्यात फार मोठा आम्हाला सगळ्यांनी पाहिले आम्ही जवळनं भरपूर असा दा त्यांना पण टेन्शन येतं किंवा त्रास होतो. पण आता एवढ्या वेळेस मयूरनी, त्याच्या सर्व मित्रपरिवारांनी, त्याच्या सर्व सहकाऱ्यांनी, आता हे सहकारी सर्व जुने किंवा दादांचेच सगळे कार्यकर्ते, आमचेच कार्यकर्ते आहेत आणि त्यांना आता आपण कुठंतरी चांगल्या पद्धतीने संधी द्यायचा दादांच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून प्रयत्न पुढच्या काळात केला जाईल.
मयूर मयूर पवारांच्या आणि मंगेश अण्णा काकडेंच्या बॅनरवर शरददादांच्याच फोटो दिसतात. हा मतदारांमध्ये किती संभ्रम होऊ शकतो, काय सांगा?
आहे आता दोन दिवस आता तुम्हाला मा माघार घ्यायला आहे सव्वीस तारखे तारीखपर्यंत, तोपर्यंत थोडंसं का आता पाहू, समजून घ्यायचा प्रयत्न का आता करू आणि त्या कमीच्यात आता काय होईल घडामोडी ते पाहू. आता आताच काय.
हे होते नेताजी दादा डोके. नेताजी दादा डोके म्हणजे जुन्नर तालुक्यातलं स्पष्ट मत व्यक्तिमत्व. यांनी त्यांची परखड भूमिका मांडली का मंगेश अण्णा काकडेंना बाय द्यावा आणि मयूर पवारांनी स्पष्टपणे माघार घ्यावी, जेणेकरून ब राजकीय भविष्य जाग्यावर राहील असं नेताजी दादांना वाटतं. मयूर पवारांच्या बाबतीत पाहिलं तर वाढता पाठिंबा आत्ता दिसतोय. म मंगेश अण्णा बा काकडेंच्या बाबतीत हे नाराजी आहे, असं नाही का नाराजी नाही. ही नाराजी मंगेश अण्णा काकडे कितपत दूर करतील, कितपत यश मिळेल हे आपल्याला निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट होईल.